श्री नवनाथ कथासार अध्याय सतरा. कानिफाने गुरुस बाहेर काढले व गोपीचंदालाही वाचवले. या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केले तर कोणताही योग सहज साध्य होईल, मनातील सर्व दुष्टबुद्धी नाहीशी होईल. अध्यायाला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी गोपीचंद राजा नाथाच्या शिबिरात गेला व त्याच्या पाया पडला. तेव्हा कानिफाने राजाला विचारले, तू जालिंदरनाथाला कोणत्या जागी पुरले ते मला दाखव. मग राजाने लगेच ती जागा दाखवली. नाथाने आपल्या एका शिष्याला त्याच्याबरोबर पाठवले. त्या शिष्यास ते ठिकाण दाखवून राजा परत आल्यावर कानिफनाथाने राजाला विचारले, आता कोणत्या युक्तीने जालिंदर महाराजांना बाहेर काढू ते सांग. हे ऐकून गोपीचंद म्हणाला, महाराज, या बाबतीत मला काहीच समजत नाही. मी सर्वस्वी तुम्हाला शरण आलो आहे. आता माझे माता पिता, गुरु, तात्रा सर्व काही तुम्हीच आहात. आपण जे योग्य दिसेल तसे करावे. अशा तऱ्हेने राजाचे अतिशय दीनवाणे बोलणे ऐकून कानिफाने त्याला सुचवले, राजा, तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो. प्रथम तू तुझ्यासारखे सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड असे धातूचे पाच पुतळे तयार कर. हे ऐकून राजाने शिपाई पाठवून उत्तम अशा सोनार, तांबट, लोहार इत्यादी कामगारांना बोलावून आणले व त्यांना पाचही धातू देऊन हुबेहूब आपल्यासारख्या प्रतिमा करावयास सांगितल्या. त्या कारागिरांनी आपली सर्व अक्कल व कला खर्ची करून सोन्याचे, रुप्याचे, तांब्याचे, पितळेचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून आणले. नंतर एक चांगला दिवस पाहून सर्व पुतळे घेऊन कानिफनाथ राजाबरोबर गुरुला पुरले होते त्या ठिकाणी गेला. स्वतः काठावर बसून गोपीचंदाला प्रथम त्या खड्ड्यावर सोन्याचा पुतळा ठेवायला सांगितले व राजाला तो म्हणाला, तू कुदळ घेऊन खणायला लाग आणि जालिंदर गुरुने नाव विचारताच तू नाव सांगून वेगाने बाहेर ये. हे ऐकून राजाने कुदळ घेतली व कानिफनाथाने चिरंजीव प्रयोग मंत्रून त्याची विभूती राजाच्या कपाळाला लावली. मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खड्डा खणू लागला. त्याचबरोबर आतून आवाज आला, खड्ड्यावर जो कोण घाव घालीत आहे त्याने आपले नाव सांगावे. हे ऐकून राजा म्हणाला, मी गोपीचंद राजा आहे महाराज. असे म्हणून तो ताबडतोब बाहेर पडला. गोपीचंद हे नाव ऐकताच जालिंदरनाथाचा क्रोधाग्नी प्रज्वलित झाला. तो म्हणाला, गोपीचंद राजा असेल तर तो जळून भस्म होऊन जावो. जालिंदरनाथाच्या शापाने सुवर्णाचा पुतळा ताबडतोब जळून भस्म झाला. त्याच पद्धतीने बाकीचे चारही पुतळे शापाने जळून जळून गेले. शेवटी कानिफनाथाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणायला लागला. तो आवाज ऐकून जालिंदरनाथाने विचार केला, माझा क्रोध संपूर्ण ब्रह्मांड जाळून टाकणारा आहे, पण त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद यातून वाचला हे मोठे आश्चर्य आहे. यावरून भगवंत राजाचे रक्षण करीत आहे यात संशय नाही. म्हणून आता राजाला अमर करून टाकू.
असा निर्णय घेतल्यावर जालिंदरनाथाने राजाला विचारले, अजूनपर्यंत तू खणीत आहेस तेव्हा तू आहेस तरी कोण ते मला सांग. यावर कानिफाने प्रथम आपले नाव सांगून मग राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला, गुरुजी, मी आपला शिष्य कानिफ आहे. आपला शोध करीत मी आलो आहे. माझे डोळे आपल्या चरणाकडे लागले असून माझ्या दृष्टीस ते केव्हा पडतील असे मला झाले आहे. म्हणून गोपीचंद राजा खड्डा उकरून आपल्याला बाहेर काढण्याची व्यवस्था करीत आहे. आपल्या शिष्याचे हे बोलणे ऐकून आतून जालिंदरनाथ म्हणाला, गोपीचंद राजा अजूनपर्यंत जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये राहो, असा आशीर्वाद देऊन जमीन खणण्याची आज्ञा केली. खड्ड्यास बरेच दिवस झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती. राजाने मजूर आणून उकरायला प्रारंभ केला. मजुरांच्या घावामुळे मोठे आवाज झाले. तेव्हा आतून शब्द आले, तुम्ही आता खणू नका, स्वस्थ राहा. मग जालिंदरनाथाने चक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले. त्याचबरोबर माती बाजूला होऊन जालिंदरनाथ वर आले. नंतर गुरु शिष्यांची भेट झाली. तेव्हा कानिफाचा कंठ भरून आला व त्याच्या डोळ्यातून अश्रू वगळू लागले. मग जालिंदरनाथ बाहेर आला व उभयंता गुरु शिष्य कडकडून भेटले. जालिंदरनाथ आपल्या शिष्याला पोटाशी धरून म्हणाला, या प्रसंगी तू येथे होतास म्हणून राजा वाचला. गोपीचंद राजाने जालिंदरनाथाच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा त्याने त्याला उठवून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि आशीर्वाद दिला, प्रलय अग्नीतून तू वाचला आहेस. आता चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत या पृथ्वीवर राहा. नंतर मैनावती मोठ्या भक्तिभावाने आपल्या गुरुच्या पाया पडली व म्हणाली, महाराज, बालकाची आई नष्ट व्हावी किंवा लोभ्याचा द्रव्य ठेवा हरवल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर त्याला जशी हुरहुर लागते त्याप्रमाणे गेली अकरा वर्षे माझी दशा झाली होती. याप्रमाणे ती बोलत असता एकीकडे तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या होत्या. ते पाहून जालिंदरनाथाने आपल्या हाताने तिचे डोळे पुसून तिचे समाधान केले. नंतर गोपीचंदाला प्रेमाने जवळ घेऊन जालिंदर त्याला म्हणाला, तुझ्या मनात जी इच्छा असेल ती माग, मी देण्यास तयार आहे. तुला राज्यवैभव उपभोगायचे आहे की योगमार्ग पत्करवायचा आहे ते सांग. मी तुझ्या इच्छेनुसार मागशील ते देण्यास तयार आहे. मी तुला मी तुला अमर केले आहे, पण लक्षात ठेव, राजवैभव चिरंतर नसते, मृगजळाप्रमाणे असते. हे जेवढे वैभव दिसत आहे तेवढे नाशिवंत आहे. अशा तऱ्हेने उपदेश करून गोपीचंदास विचार करण्यास सांगितले. तेव्हा गोपीचंद राजाने विचार केला की राजवैभव अशाश्वत आहे. जालिंदरनाथाची योग्यता विलक्षण मोठी आहे आणि तो चिरंजीव आहे. आज अकरा वर्ष तो खड्ड्यात होता तरी जसाच्या तसा कायम आहे. यमही त्याच्या पायाशी लोळण घेईल, मग राजाची काय प्रौढी. तर आता आपणही असेच अप्रतिम वैराग्य वैभव साध्य करून घ्यावे, हाच मार्ग खरोखर उत्कृष्ट होय. अशा तऱ्हेचा मनाचा पूर्ण निग्रह करून तो जालिंदरनाथास म्हणाला, पदार्थ जसा अग्नीचा स्पर्श झाल्याने झगझगीत होतो तसे आता मला तुमच्यासारखे करा. त्याचा निश्चय पाहून जालिंदराने त्याची पाठ थोपटून त्याला शाबासकी दिली. मग आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला.
व कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला आणि कानात मंत्रोपदेश करून त्याचे समाधान केले. आता राजाला संसारातील सर्व गोष्टी अवास्तव व नाशवंत दिसू लागल्या. मग राजाने वडाचा चीक काढून केसांच्या जटा केल्या, कौपीन परिधान केली, कानात मुद्रा घातल्या, शैली कंथा अंगावर घेतली, शिंगी वाजवली, कुबडी फावडी सर्व हातात घेऊन तो पूर्ण नाथपंथी झाला. तसेच भस्माची झोळी काखेत व भिक्षेची झोळी हातात घेतली. इकडे गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांना आणि अंतःपुरातील राज्यस्त्रियांना समजल्यावर सगळीकडे रडारड सुरू झाली. जालिंदरनाथाने राजाला तपश्चर्येला जायला सांगितले. त्यावेळी त्याने राजाला उपदेश केला की आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा मागायला जा. भिक्षा मागताना शिंगी वाजवावी, माई भिक्षा घाल असे म्हणावे. अशा तऱ्हेने भिक्षेच्या निमित्ताने स्त्रियांची भेट घेऊन तपासाठी जा. मग गुरुची आज्ञा शिरसावध मानून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागायला निघाला. राजाला त्या स्थितीत पाहून त्यांच्या स्त्रियांना दुःखाला आणखीनच भरते आले. त्यावेळी त्यांना इतके रडू आले की त्या कल्लोळाचा आवाज ब्रह्मांडावर आदळला. राजाचे गुण व स्वरूप आठवून त्या पुन्हा शोक करू लागल्या. मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका, कारंती अशा सर्व स्त्रियांनी एकीमागून एक जवळ येऊन राजाला वेढा घातला. त्या सर्वजणी राजाची प्रार्थना करू लागल्या, ईश्वरेच्छेने जे व्हायचे होते ते झाले, पण आता तुम्ही येथेच राहून योगमार्ग चालवा, कोठे लांब जाऊ नका. आम्ही विषयसुखासाठी आपल्याला त्रास देणार नाही. केवळ तुमच्याकडे पाहून आनंद मानू. तुम्हाला येथे झोपडी बांधून देऊ. येथे खुशाल राहावे. आम्ही सर्वजणी सेवाचाकरी करून दिवस सुखाने काढू. राजाला स्त्रियांनी तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला, पण राजाला या गोष्टीचा राग आला. त्याने त्यांच्या म्हणण्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर निघून जायला सांगितले. परंतु मोहाने गोवून टाकल्यामुळे त्या स्त्रियांना राजापासून दूर जाववेना. त्या म्हणाल्या, पतिराज, अरण्यात आपणास एकटे राहावे लागेल, तेव्हा तेथे तुमच्याशी बातचीत कोण करेल? यावर राजा म्हणाला, तेथे शिंगी व कुबडी ह्या माझ्याशी गप्पा मारतील. राण्यांनी असेच अनेक प्रश्न विचारून राजाला भंडावून सोडले. तेव्हा राजा म्हणाला, जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरूण मला पुरेल. कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निजतील. धुनी पेटवून थंडीचे निवारण करीन. व्याघ्रासनावर वज्रासन घालून बसल्यावर अनंत पुरुष, बायका व मुले तेथे सेवा करायला असतील. कौपीन फाटल्यावर इंद्रियदमनाचा कसोटा घालीन. जर अंगावरची कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करीन. सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटायच्या नाहीत. आगम आगम निगम यांच्या तारा त्यांना पक्क्या आहेत, त्या कधीही तुटायच्या नाहीत. कुबडी फावडी जीर्ण झाल्यावर खेचरी बुचरी या दोन आदेश विधेय दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष ठेवून स्वस्थ निजेल. शेवटी मोक्ष मुक्ती ह्या शैलीचे मी भूषण मिरवील. अशा तऱ्हेने बराच संवाद झाल्यावर राजाने माई भिक्षा वाढ असे म्हटले तेव्हा मोहामुळे त्या मिठी घालायला जवळ येऊ लागल्या. ते पाहून राजाने त्यांच्यावर कुबडी उगारली. हे पाहून मैनावती लगेच शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली, नाथा, ही घे भिक्षा. मग गोपीचंद झोळीत भिक्षा घेऊन मातृश्रींच्या पायावर डोके ठेवून जालिंदरनाथाकडे आला व झालेला सर्व वृत्तांत त्याने त्याला सांगितला. मागून ताबडतोब मैनावती आली आणि तिनेही तसेच सांगितले. मग तीन दिवस राजाला जवळ ठेवून गुरुने त्याला खूप उपदेश केला. शेवटी राजाला तप करण्यासाठी बद्रिकाश्रमाला जाऊन तेथे लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून बारा वर्ष तप करण्याची आज्ञा दिली. गोपीचंद राजा आज्ञेनुसार तपाला निघाला. त्यावेळी राजाला पोचवायला कानिफा, जालिंदर व प्रधान वगैरे लहान थोर पुष्कळ मंडळी कोसभर गेली होती. राजा गेल्यावर सर्व नगर शोकसागरात बुडून गेले. राजाला लुमावतीपासून एक मुलगा होता. त्याचे नाव मुक्तचंद. त्याला गोपीचंदाच्या राज्यसिंहासनावर लोकांनी बसवले. जालिंदरनाथाने स्वतः त्याला राज्याभिषेक केला आणि प्रधान, सरदार वगैरे सर्वांना वस्त्रे अलंकार देऊन त्यांच्या योग्यतेनुरूप सत्कार केला व त्यांचे समाधान केले. मग अंतःपुरात जाऊन सर्व स्त्रियांना मैनावतीजवळ समाधानाने राहायला सांगितले. नंतर कानिफा व त्यांचे शिष्य यांच्यासह जालिंदरनाथ सहा महिने तेथे राहिला. त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिली. श्री नवनाथ कथासार अध्याय सतरा समाप्त होत आहे.